नमस्कार मित्रांनो, रॉय हाऊसमध्ये अधिराजच्या मनातील दबलेले दुःख आणि आकाशने आपल्या मोठ्या भावाला दिलेला आधार पाहण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया कथा. अधिराजच्या डोळ्यातील त्या दुःखाची झलक श्रेया आणि आकाश दोघांनीही पाहिली होती. आकाश जसा त्याच्या मागे जायला निघाला तसाच त्याला गोलूच्या रडण्याचा आवाज आला आणि तो घाबरून लगेचच त्या दिशेने गेला. श्रेया तिथेच उभी राहून अजूनही पायऱ्याकडे पाहत होती, जिथून अधिराज गच्चीवर गेला होता. तिची पावले आपोआपच त्या दिशेने वळाली. ती जेव्हा गच्चीवर पोहोचली तेव्हा अधिराज रेलिंगपाशी उभा राहून दूरवर पसरलेल्या निळ्या आकाशाकडे पाहत होता. त्याच्या डोळ्यात ओलावा होता. त्याने एक दीर्घ श्वास सोडला आणि स्वतःशीच म्हणाला, सगळं काही संपलं अधिराज, सगळं काही. वडील असूनही आकाशला आणि मला कधीच वडिलांचं प्रेम मिळालं नाही. त्याच्या वागण्यामुळे आई आम्हाला सोडून गेली. त्यानंतर जगायचं एक कारण मिळालं होतं, ते म्हणजे भैरवीच्या रूपात. पण देवाला माझं ते सुखही सहन झालं नाही. भैरवी कायमची मला सोडून गेली, या जगातून निघून गेली. प्रतापच्या कैदेत असताना जेव्हा मला समजलं की भैरवी आता नाही, तेव्हा मी पूर्णपणे तुटलो होतो. जगण्याची आशा सोडली होती. पण आकाश आणि आपल्या बाळासाठी मी स्वतःला जिवंत ठेवलं. पण भैरवी, तुझ्याशिवाय माझं काय अस्तित्व आहे? तू माझ्या जगण्याचं कारण होतीस, पण आता तूच नाहीस तर माझं काय अस्तित्व उरलं? तू प्रत्येक पावलावर माझी साथ दिलीस, जेव्हा माझ्याकडे काहीच नव्हतं तेव्हाही आणि जेव्हा मी इतकं मोठं साम्राज्य उभं केलं तेव्हाही. मग आयुष्य जगण्यासाठी तू मला असं एकटं का सोडून गेलीस? का भैरवी, का? अधिराजच्या डोळ्यातील तो ओलावा आता अश्रू बनून त्याच्या गालावर ओंघळत होता. त्याला ते दुःख सहन होत नव्हते. प्रतापच्या कैदेतून मुक्त झाल्यानंतरही तो ना जाणे कितीक वेळा भैरवीचा फोटो उराशी धरून रडत होता. भैरवी त्याला सोडून गेली आहे यावर त्याचा विश्वासच बसत नव्हता. याला कारणीभूत प्रतापच होता. अधिराजच्या अपघातानंतर प्रतापने अधिराजच्या जागी दुसऱ्या कोणाचा तरी मृतदेह ठेवला होता, ज्यामुळे सर्वांना वाटत होतं की अधिराज मेला आहे. आणि हे समजल्यावर भैरवीला मोठा धक्का बसला. त्यावेळी भैरवी गरोदरपणाच्या शेवटच्या टप्प्यावर होती. तिला 9वा महिना लागला होता. पण अधिराजच्या जाण्याच्या बातमीने ती आतून तुटून गेली होती. तिने गोलूला जन्म दिला, त्याला आकाशच्या स्वाधीन केलं आणि कायमची हे जग सोडून निघून गेली. अधिराजच्या जाण्याच्या बातमीने तिच्या जगण्याची इच्छाच मरून टाकली होती. अधिराज तिथेच गुडघ्यावर बसला. श्रेया त्याला पाहत होती. तिच्याही डोळ्यात पाणी आलं होतं, पण अधिराजपाशी जाऊन त्याला शांत करण्याची हिंमत तिच्यात झाली नाही. ती तिथून लगेचच खाली निघून गेली. तिच्या डोळ्यातील पाणी सांगत होतं की तिला अधिराजचं दुःख मनापासून जाणवत होतं. ती पटकन गेस्ट रूममध्ये गेली, जिथे ती थांबणार होती.
इकडे आकाशने गोलूला सावरलं, जो खेळताना पडला होता. त्याने त्याला शांत केलं आणि तन्वीकडे सोडलं आणि स्वतः आपल्या भावाकडे गेला. जेव्हा तो गच्चीवर पोहोचला तेव्हा अधिराजला पाहून तो थक्क झाला. त्याने अधिराजला कधीच असं पाहिलं नव्हतं. त्याचा भाऊ खंबीर होता, ज्याने आजवर त्याचं रक्षण केलं होतं. पण आज तो आपली हिंमत हरून बसला होता. जे दुःख त्याने स्वतःमध्ये दाबून ठेवलं होतं ते आज बाहेर आलं होतं. त्याने लगेचच जवळ जाऊन त्याला मिठी मारली. अधिराजनेही आकाशला गच्च पकडलं होतं. अश्रू अजूनही त्याच्या डोळ्यातून वाहत होते. आकाशचेही डोळे त्याला असं पाहून ओलवले. त्याने त्याच्या पाठीवरून हात फिरवत हळूच म्हटलं, दादा, तुम्ही ठीक आहात ना? पण अधिराज काहीच बोलला नाही. थोडा वेळ आकाश त्याला शांत करत राहिला. जेव्हा अधिराज शांत झाला तेव्हा तो आकाशपासून दूर झाला आणि म्हणाला, मी ठीक आहे आकाश, तू काळजी नको करू. आकाशने त्याच्याकडे पाहिलं आणि त्याचे अश्रू पुसताना म्हटलं, दादा, प्रत्येक वेळी इतकं खंबीर बनण्याची गरज नाही. मी तुमच्यावर खूप प्रेम करतो. वहिनी आई आपल्याला सोडून गेल्या आहेत हे मान्य आहे, पण दादा, असं घुटमळून जगणं बरोबर नाही. विचार करा, जेव्हा त्या तुम्हाला या अवस्थेत पाहत असतील तेव्हा त्यांना किती त्रास होत असेल. दादा, जेव्हा तुमच्या आणि वहिनीपैकी माझ्याकडे कोणीच नव्हतं तेव्हा मी गोलूलाच माझं जग बनवलं. त्याच्यासोबत माझं आयुष्य आनंदाने घालवायचा प्रयत्न करायचो. पण तरीही एका जोडीदाराची कमतरता नेहमी होती, जो माझ्या मुलाला ते प्रेम देईल ज्यापासून तो वंचित राहिला आहे. तो जोडीदार जो प्रत्येक पावलावर माझ्यासोबत उभा राहील. आणि मला ती साथ आराध्याच्या रूपात मिळाली. तिने गोलूला स्वतःचं बाळ मानलं आणि मला जगण्याचं दुसरं कारण दिलं. आता हे घर घर वाटू लागलं आहे दादा. आता पुढे चला, मूव्ह ऑन करा. वहिनींना तुम्हाला असं पाहून खूप त्रास होत असेल. तुम्ही असे राहू शकत नाही. तुमचं दुःख वाटून घेण्यासाठी तुमचा हा छोटा भाऊ तुमच्या पाठीशी आहे. तुम्हाला असं घुटमळत जगायची गरज नाही दादा. अधिराजने त्यांचं बोलणं ऐकून त्याला पुन्हा मिठी मारली आणि म्हणाला, अरे आकाश, आपल्यासोबत असं का होतं रे? बाबा, आई, भैरवी ज्यांच्यावर प्रेम केलं ते सगळे सोडून गेले. का रे, आपण इतके वाईट आहोत का? आकाश त्याचं दुःख समजत होता. आजवर ज्या माणसाने त्याला सावरलं होतं आज त्याचीच हिंमत हारली होती. थोड्या वेळाने अधिराजने स्वतःला सावरलं. तो उठला आणि म्हणाला, मी ठीक आहे आकाश, चल, गोलू आपल्याला शोधत असेल. आकाशसुद्धा त्याच्यासोबत खाली गेला. अधिराज खाली येईपर्यंत बराच सावरला होता, पण कोणीतरी एक होतं ज्याचं मन अजूनही अस्वस्थ होतं. अधिराजने आकाशला सांगितलं की जेवणाची वेळ झाली आहे, तर आराध्याला बोलून आण. आकाशही आपल्या खोलीकडे निघाला. तो खोलीत आला तेव्हा आराध्या अजूनही झोपलेलीच होती. तो तिच्या उशाशी बसला आणि तिचे केस कुरवळू लागला. स्पर्शाची जाणीव होताच आराध्याचे डोळे उघडले. तिच्यासमोर आकाशचा देखणा चेहरा होता. तिने हसून त्याच्याकडे पाहिले तेव्हा आकाश म्हणाला, बायको, उठ आता, जेवणाची वेळ झाली आहे. आराध्याने पुन्हा आपले डोके आकाशच्या मांडीवर ठेवलं आणि त्याला कमरेतून मिठी मारली. आकाश हसून म्हणाला, जर तू आता उठली नाहीस तर मी तुला बेडवरून बाहेरच पडू देणार नाही, समजलं? तिने लगेचच त्याच्याकडे पाहिलं. आकाशच्या ओठावर खोडकर हसू होतं. आराध्या पटकन उठून बाथरूममध्ये पळाली. तिला चांगलंच माहीत होतं की तिने कितीही प्रयत्न केला तरी ती आकाशला सावरू शकत नाही. आणि ही जेवणाची वेळ होती. जर ते वेळेत खाली गेले नसते तर नक्कीच सगळे काहीतरी वेगळाच विचार करते आणि आराध्याला उगाच संकोच वाटत असता. थोड्या वेळाने सगळे डायनिंग हॉलमध्ये बसून जेवण करत होते. आकाशने अवनीकडे पाहून विचारले, "आऊ, तू असं तोंड का करून बसली आहेस?" अवनीने रणजितकडे रागाने पाहिलं आणि म्हणाली, "दादा, हे सगळं यांच्यामुळे आहे. यांनी आज मला बेडवरून हलूसुद्धा दिलं नाही." असं म्हणून तिने पुन्हा तोंड फुगवलं. रणजितने तिच्याकडे पाहत म्हणालं, "तुझी तब्येत ठीक नव्हती आणि तू स्वतःच्या बाबतीत अजिबात काळजी घेत नाहीस, समजलं का?" त्यांना पाहून सगळे हसत होते. तिथे अर्णवच्या नजरा रियावर होत्या. अर्णवच्या नजरा स्वतःवर जाणवून रिया थोडी अस्वस्थ होत होती आणि श्रेया, तिची नजर अधिराजवर होती, जो आता सगळ्यांसोबत हसत होता. तिने स्वतःशीच म्हटलं, कसा एखादा माणूस आपल्या मनात इतकं दुःख लपवूनही असं हसू शकतो. तेवढ्यात आराध्या अधिराजला म्हणाली, "दादा, मी असा विचार करत होते की आता गोलूला शाळेत पाठवायला हवं. पुढील आठवड्यात तो 4 वर्षाचा होईल. तुम्हाला काय वाटतं?" आकाश आपल्या बायकोकडे कौतुकाने पाहत होता, जी सगळ्यांचा विचार करून चालत होती. अधिराज हसून म्हणाला, "तो तुझा मुलगा आहे. तुला जे योग्य वाटेल ते कर. तू त्याची आई आहेस. तू त्याच्यासाठी कधीच चुकीचा निर्णय घेणार नाहीस." तेवढ्यात गोलू म्हणाला, "नाही, मी कुठेच जाणार नाही." असं म्हणून त्याने हात बांधले आणि तोंड फुगवून बसला. आराध्याला त्याच्या या गोड कृत्यावर खूप प्रेम आलं. तिने त्याच्या कानात काहीतरी सांगितलं, ज्यामुळे गोलूच्या डोळ्यात चमक आणि चेहऱ्यावर रोनक आली. तो आराध्याला बिलगून म्हणाला, "सच्ची मम्मा?" आराध्याने त्याच्या गालावर किस करत म्हटलं, "मुच्ची बच्चा." आज खूप दिवसांनी सगळे एकत्र बसून जेवण करत होते. मग गोलू आनंदाने जेवण करून अधिराजसोबत झोपायला त्याच्या खोलीत निघून गेला. इकडे श्रेया आराध्याकडे आली आणि किचनमध्ये तिला मदत करू लागली. आराध्याने तिला नको म्हटलं, पण ती ऐकली नाही. तेवढ्यात श्रेया म्हणाली, "आराध्या, तू खुश आहेस ना? तुझं पहिलं कुटुंब तुझ्यापासून दुरावलं, पण इथे तू आनंदी आहेस ना?" आराध्या हसून म्हणाली, "मी खूप आनंदी आहे. आकाशसारखा जोडीदार ज्याच्या नशिबात असेल, भला त्याला कोणत्या गोष्टीचे दुःख असू शकतं का?" तिचं बोलणं ऐकून श्रेया हसली आणि म्हणाली, "हो, ते तर खरंच आहे. तुला माहीत आहे आराध्या, त्याने जे तुझ्यासाठी केलं ते कदाचित तो कोणासाठीच केलं नसतं. त्याच्या आयुष्यात आधी मुली नव्हत्याच. दादा आणि वहिनी गेल्यानंतर त्याचं जग फक्त गोलूभोवतीच फिरत होतं. तो स्वतःला विसरून गेला होता. जगाच्या गर्दीत तो कुठेतरी हरवला होता. पण मग तू आलीस. माहीत नाही का, पण त्या रात्री त्याने तुला आपल्यासोबत थांबवून घेतलं. जर दुसरं कोणी असतं तर त्याने तिला आपल्या खोलीतून काय, या जगातूनच गायब केलं असतं. जेव्हा मी तुझे कपडे बदलले तेव्हा तुझ्या शरीरावर खूप जखमा होत्या. जेव्हा मी आकाशला सांगितलं तेव्हा त्याने तातडीने तुझी माहिती काढली आणि कदाचित तुझ्यामुळेच तो आज सामान्य होऊ शकला आहे."
दोघींनीही थोडा वेळ गप्पा मारल्या आणि मग झोपायला गेल्या. आकाशच्या खोलीत आराध्या आली तेव्हा आकाश तिथे नव्हता. बाथरूममधून येणाऱ्या पाण्याच्या आवाजावरून तिला समजलं की तो वॉशरूममध्ये असेल. ती गुपचूप बाल्कनीत झुल्यावर जाऊन बसली आणि चांदण्याकडे पाहू लागली. तिच्या डोळ्यासमोर वर्षापूर्वीचं ते आयुष्य उभं राहिलं, जेव्हा आकाश तिच्या आयुष्यात नव्हता. ती स्वतःशीच म्हणाली, कधीच वाटलं नव्हतं की तुमच्यासारखा माणूस माझ्या आयुष्यात इतका आनंद आणि रंग भरेल. जिथे मला माझ्या स्वतःच्या माणसांनी आणून सोडलं होतं, तिथे अनोळखी असूनही तुम्ही मला साथ दिली. कधी कधी विचार करते, जर त्या दिवशी तुम्हाला भेटले नसते तर काय झालं असतं? किंवा दुसऱ्या कोणाच्या खोलीत गेले असते तर काय झालं असतं? तेवढ्यात मागून आकाशचा आवाज तिच्या कानावर पडला. जे होणारच नाही त्याचा विचार का करत आहेस? तू मला भेटलीस एखाद्या चुकीमुळे किंवा कोणाच्या कटकारस्थानामुळे, त्याने फरक पडत नाही. फरक फक्त याने पडतो की तू मला भेटली आणि आता तू माझ्या आयुष्याचा सर्वात सुंदर भाग आहेस. असं म्हणत आकाश तिच्या जवळ आला आणि तिच्या चेहऱ्याकडे झुकला. आकाशच्या ओल्या केसातून पाण्याचे थेंब आराध्याच्या चेहऱ्यावर टपकत होते. आकाश शर्टलेस उभा होता आणि आराध्याला त्याचा सुगंध मोहून टाकत होता. आकाशने अजून थोडं झुकून तिच्या कपाळावर किस केलं आणि म्हणाला, जे झालं नाही त्याचा विचार करणं बंद कर. आपण सोबत आहोत हेच पुरेसं आहे. असं म्हणून त्याने तिचे ओठ आपल्या ताब्यात घेतले आणि तो पॅशनेटली किस करू लागला. आराध्या झुल्यावरच बसली होती आणि आकाश तिच्यावर झुकून तिला किस करत होता. जेव्हा त्याचा ताबा सुटला तेव्हा त्याने आराध्याला कमरेतून वर उचललं. आराध्याने आपले पाय आकाशच्या कमराभोवती गुंफले. पुन्हा एकदा त्यांच्या नजरा एकमेकात गुंतल्या आणि ते आपल्या प्रेमाच्या दुनियेत हरवून गेले. अधिराजच्या खोलीत गोलू झोपला होता, पण अधिराजला झोप येत नव्हती. तो बाहेर आला आणि टेरेसवर गेला. तिथे श्रेया आधीपासूनच उभी होती. अधिराजने विचारलं, तुम्ही इथे? अजून झोपला नाहीत का? त्यावर श्रेया म्हणाली, तुम्ही पण इथे आहात, तुम्ही का नाही झोपलात? अधिराज हसून म्हणाला, गप्पा छान मारतात तुम्ही. श्रेयाने स्मित हास्य केले. दोघंही पुन्हा शांत झाले आणि रात्रीचा गारवा अनुभवू लागले. मग थोड्या वेळाने झोपायला गेले. बघता बघता 2 आठवडे उलटले. श्रेया पुन्हा कंपनीत रुजू झाली. अधिराजच्या कॅफेचं कामही जोरात सुरू होतं. अवनी त्याला मदत करत होती. अर्णवने आपल्या भावना ओळखल्या होत्या, पण रियाला अजून काही सांगितलं नव्हतं. समर्थ आणि तन्वीचं भांडण सुरूच होतं, पण आराध्यामध्ये मात्र बदल झाला होता. ती आजकाल खूप थकलेली असायची आणि छोट्या छोट्या गोष्टीवर चिडचिडायची आणि ती चिडचिड फक्त आकाशवरच निघायची. आकाशला तिच्या या वागण्यामुळे आणि प्रकृतीमुळे टेन्शन झालं होतं. ती कधी त्याच्यावर रागवायची तर दुसऱ्याच क्षणी रडायला लागायची. आकाशने समर्थशी बोलायचं ठरवलं. समर्थ फाईल वाचत होता. आकाशला चिंतेत पाहून त्याने विचारलं, काय झालं आकाश? आकाशने त्याला सगळं सांगितलं. आराध्याचे मूड स्विंग आणि तिची अवस्था. समर्थने नीट ऐकून घेतलं आणि प्रश्न विचारला, काय तू आणि आराध्या बाळासाठी प्रयत्न करत होतात का?
I mean baby planning. Akash समर्थचं बोलणं ऐकून सुन्न झाला आणि त्याच्याकडे पाहतच राहिला. त्याला काय बोलावं हेच सुचेना, पण त्याने हळूच होकारार्थी मान हलवली. तेव्हा समर्थने विचारलं, आराध्याचे पिरियड्स मिस झाले आहेत का? किंवा तिने प्रेग्नन्सी टेस्ट केली आहे का? आकाश म्हणाला, तिचे पिरियड्स कदाचित आले नाहीत, पण तिने अजूनही टेस्ट केला नाहीये. कारण तसं असतं तर तिने नक्कीच माझ्याशी शेअर केलं असतं. समर्थने त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हटलं, रिलॅक्स मॅन, ती ठीक आहे. आणि जर ती प्रेग्नेंट असेल तर यापेक्षा आनंदाची गोष्ट आपल्या सगळ्यांसाठी दुसरी कोणतीच नसेल. फक्त तिची काळजी घे. गोलूच्या वाढदिवसानंतर आपण एकदा तिचा चेकअप करून घेऊ. आकाशलाही ते पटलं. पण त्याच्या मनात समर्थचं बोलणं घोळत होतं की आराध्या प्रेग्नेंट असू शकते. या क्षणी त्याच्या मनात ज्या भावना होत्या त्या तो शब्दात मांडू शकत नव्हता. तो आपल्या खोलीत आला तर आराध्या बेडवर बसून आपल्या हातांच्या बोटांशी खेळत होती. तिच्या चेहऱ्यावर काहीतरी वेगळेच भाव होते, जे आकाशला पटकन समजले नाही. तो तिच्या जवळ जाऊन बसला आणि तिचा हात हातात घेऊन विचारलं, काय झालं? तू एवढी अस्वस्थ का आहेस? आराध्याने जेव्हा आकाशला पाहिलं तेव्हा ती त्याला बिलगली आणि तिच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. तिच्या हुदक्यांचा आवाज ऐकून आकाश घाबरला. त्याने तिला स्वतःपासून दूर केलं आणि काळजीने विचारलं, आराध्या, काय झालं? काही त्रास होतोय का? तो तिच्या पूर्ण बॉडी चेक करत विचारू लागला. कुठं दुखतंय का? काय झालं ते सांग मला. आराध्या रडू रडत हळूच म्हणाली, आकाश. आकाशने तिच्याकडे पाहिलं आणि अस्वस्थपणे म्हणाला, बोल ना, मी ऐकतोय. आराध्या पटकन म्हणाली, We are pregnant. आम्ही आई बाबा होणार आहोत. त्याचं लक्ष आराध्याच्या काळजीमध्ये असल्यामुळे त्याला सुरुवातीला हे शब्द नीट समजले नाही. तो पुन्हा म्हणाला, हो ते ठीक आहे, पण झालं काय ते सांग. पण पुढचे शब्द त्याच्या तोंडातच राहिले, जेव्हा त्याला आराध्याने काय म्हटलं हे नीट उमजलं. त्याने आराध्याकडे पाहिलं, जी मान खाली घालून बसली होती. आकाशने तिचा चेहरा हातात धरला आणि विचारलं, काय म्हणलीस? पुन्हा एकदा सांग. आराध्याने हळूच म्हटलं, हो आकाश, आपण आई बाबा होणार आहोत. हे ऐकताच आकाशने तिला ओढून आपल्या मिठीत घेतलं आणि जोरात ओरडून म्हणाला, ओ my God, खरंच thank you, thank you, thank you so much बायको. या सुखासाठी तुझे आभार कसे मानू हेच मला कळत नाहीये. आकाशने तिला सोडलं आणि खाली वाकून तिच्या पोटावर किस केलं. आराध्या हसू लागली. तिने आकाशला इतका आनंदी आणि उत्साही कधीच पाहिलं नव्हतं. तेवढ्यात अधिराज खोलीत येत म्हणाला, आकाश, काय झालं? एवढा का ओरडतोयस? आकाशने अधिराजला पाहिलं आणि धावत जाऊन त्याला मिठी मारली. तो गहिवरलेल्या आवाजात म्हणाला, दादा, मी बाबा होणार आहे. मी बाबा होणार आहे. हे ऐकताच अधिराजने त्याला स्वतःपासून दूर केलं आणि विचारलं, खरंच? तू खरंच बोलतोयस ना?
आकाशने होकारार्थी मान हलवली. तेव्हा अधिराजने त्याला मिठी मारली आणि म्हणाला, अभिनंदन बच्चा. आकाश उत्साहात म्हणाला, thank you दादा. आराध्या त्या दोन्ही भावांना पाहत होती, जे लहान मुलासारखे आनंदी झाले होते. याआधी तिने या दोघांना इतकं खुश कधीच पाहिलं नव्हतं. मग अधिराज आराध्यापाशी आला. त्याने प्रेमाने तिच्या डोक्यावर हात फिरवला आणि म्हणाला, thank you Aaradhya, इतका मोठा आणि इतका सुंदर आनंद दिल्याबद्दल तुझे खूप आभार. आराध्या फक्त हसली. अधिराजने तिला स्वतःची काळजी घेण्यास सांगितले आणि तो खोलीबाहेर गेला. आकाश पुन्हा आराध्याजवळ येऊन बसला. तिच्या हाताचे चुंबन घेत त्याने विचारलं, तुला हे कसं कळलं? आराध्या म्हणाली, माझे पिरियड्स मिस झाले होते, म्हणून मी अवनीकडून प्रेग्नन्सी किट मागून घेतली आणि टेस्ट केली, तेव्हा ती पॉझिटिव्ह आली. आकाशने तिचं कपाळ चुमलं आणि विचारलं, मग अवनीला माहीत आहे का? आराध्या म्हणाली, नाही, सगळ्यात आधी मी तुम्हालाच सांगितलंय. हे ऐकून आकाश खूप खुश झाला. त्याने आराध्याला म्हटलं, तू थांब, मी आत्ताच आलो. असं म्हणून तो खोलीबाहेर गेला आणि थोड्याच वेळात अख्खी फौज तिथे हजर झाली. सगळ्यांच्या चेहऱ्यावरची चमक सांगत होती की आकाशने सगळ्यांना ही बातमी सांगितली आहे. लक्ष्मी माई जवळ आल्या. त्यांच्या हातात लाल मिरच्या होत्या. त्यांनी आराध्याच्या डोक्यावरून पायापर्यंत 7 वेळा दृष्ट काढली आणि एक नोकराला त्या मिरच्यांना जाळायला सांगितल्या. अधिराज हसून म्हणाला, माई, तुम्ही अजूनही हे मानता? त्यावर माई म्हणाल्या, तू मला शिकवू नकोस, मी तुझी आई आहे, समजलं? त्याच्या या प्रेमाने ओरडण्यावर अधिराज फक्त हसला. माईनी आराध्याच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाल्या, नेहमी सुखात राहा बाळा. तू आल्यामुळे या निर्जीव घराला घरपण आलं होतं आणि आज तुझ्या रूपात एक नवा जीव इथे वाढणार आहे. या घराला इतका मोठा आनंद दिल्याबद्दल तुझे आभार. गोलू तिथे उभा राहून आपल्या मोठ्या डोळ्यांनी सगळ्यांकडे पाहत होता आणि नक्की काय झालंय हे समजून घेण्याचा प्रयत्न करत होता. त्यांनी श्रेयाचा हात सोडला, बेडवर चढला आणि आराध्याच्या मांडीवर जाऊन बसला. आराध्याने हसून त्याला आपल्या जवळ घेतलं. गोलूने तिचे गाल आपल्या छोट्या हातात पकडत विचारलं, मम्मा, तुला काय झालं? तुझी तब्येत खराब आहे का? त्याचे हे बोबडे बोलणे ऐकून सगळे हसू लागले. तेवढ्यात तन्वी तिथे आली आणि म्हणाली, बेबी, तुझी मम्मा लवकरच तुझ्यासाठी एक छोटा भाऊ किंवा बहीण आणणार आहे. हे ऐकून गोलू खुश झाला आणि आराध्याकडे पाहून म्हणाला, सच्ची मामा? मग तो कुठे आहे? मला त्याच्यासोबत खेळायचं आहे. तन्वी पुन्हा म्हणाली, तो तुझ्या मम्माच्या टमीमध्ये आहे. गोलूने आपल्या पापण्या पटकन लवल्या, एकदा आराध्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि मग तिच्या पोटाकडे पाहिलं. सगळे त्याची ही गोंडस हालचाल पाहत होते. गोलू आराध्याच्या मांडीवरून उठून बेडवर बसला आणि हळूच त्याने आपला छोटा हात आराध्याच्या पोटावर ठेवला. आराध्याला त्याचा तो स्पर्श खूप आवडला. तिनेही आपला हात गोलूच्या हातावर ठेवला. गोलूने मोठ्या निरागसतेने म्हणाला, मम्मा, बेबी तुझ्या टम्मीमध्ये कुठून आला? काय तू त्याला खाऊन टाकलं का? हे ऐकताच अचानक सगळ्यांनी नजर आकाशकडे टाकली आणि आराध्या लाजेने लाल झाली. आकाश गोंधळून म्हणाला, काय आहे? तुम्ही सगळे माझ्याकडे का बघत आहात? त्याचं असं रिॲक्शन पाहून सगळे जोरजोरात हसू लागले. रणजित म्हणाला, याचा चेहरा तर बघा जरा. आकाशने खोटं रागून तोंड फिरवलं. मग समर्थ म्हणाला, आकाश, एकदा आराध्याला हॉस्पिटलला घेऊन ये. व्यवस्थित चेकअप झाला की आपल्यालाही काळजी राहणार नाही. आकाशने हो म्हटलं. मग माईंनी सगळ्यांना बाहेर जायला सांगितलं आणि आराध्याला आराम करायला सांगितला. सगळे गेल्यावर आकाशने गोलूकडे पाहिलं, जो अजूनही उत्तरच्या प्रतीक्षेत तिथेच बसला होता. अधिराज बाहेर जाताना आकाशला चिडवत म्हणाला, जा आता, तुझ्या या नन्ह्या शैतानाच्या प्रश्नाची उत्तरं दे. अधिराजने डोळा मिचकवताच आकाशने चेहरा पाडून त्याच्याकडे पाहिलं. जणू तो म्हणत होता की या नन्ह्या शैतानाला तुम्ही तुमच्या सोबत का नेत नाही? पण अधिराजला आपल्या लहान भावाची आपल्याच मुलाकडून होणारी ही ओढताण बघून खूप मज्जा येत होती. तो हसत हसत तिथून निघून गेला. आकाशने गोलूकडे पाहिलं, जो आता आराध्याच्या मांडीवर डोकं ठेवून शांत बसला होता. आकाशच्या चेहऱ्यावर एक समाधानाचं हसू उमटलं. तो स्वतःशीच म्हणाला, बस, हाच तर माझा खरा आनंद आहे. माझं बाळ आणि माझी आराध्या दोघेही एकत्र. असं म्हणून तो त्याच्या जवळ गेला आणि त्याने दोघांनाही मिठीत घेतले. आकाशच्या मिठीत आराध्या आणि गोलू दोघांनाही सुरक्षित वाटत होतं. थोड्याच वेळात गोलू तिथेच झोपी गेला. आराध्याने त्याला बेडवर नीट झोपवलं. मग आकाशने आराध्याला उचलून घेतलं आणि बाल्कनीत झुल्यावर नेऊन बसवलं. आराध्या त्याच्या मांडीवर बसली होती आणि तिथे आपला हात त्याच्या गळ्याभोवती टाकलेले होते. त्या क्षणी खूप शांतता आणि समाधान होतं. आराध्याने आकाशच्या खांद्यावर डोकं टेकवलं आणि डोळे मिटवले. आकाशलाही खूप सुकून मिळत होता. आता त्यांच्या आयुष्यात काहीच कमी नव्हतं. त्यांच्याकडे एक सुंदर कुटुंब होतं, एक मोठं बिझनेस साम्राज्य होतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या आयुष्यातील सर्वात खास व्यक्ती त्यांच्या जवळ होती, जिच्यामध्ये त्यांचं अंश वाढत होतं. आता त्याला दुसरं काहीच नको होतं. त्याने आराध्याच्या डोक्यावर प्रेमाने किस केलं आणि तिला स्वतःमध्ये सामावून घेतलं. बाकी पुढील भागात. आजचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. गोलूच्या प्रश्नावर तुमची प्रतिक्रिया काय आहे? मित्रांनो, जर तुम्हाला आजची कथा आणि आपली मेहनत मनापासून आवडली असेल तर तुम्ही आम्हाला सुपर thanks देऊन सपोर्ट करू शकता. तुमच्या या लहानशा मदतीमुळे आम्हाला आणखीन दर्जेदार कथा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. मनापासून धन्यवाद.